नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील BMS BHMS ची प्रोसेस कधी सुरू होईल. ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ऑल इंडिया कोट्याचं जी प्रोसेस आहे ते आता 21 तारखेपासून रजिस्ट्रेशन MBBS BDS सुरू झालेले आहे, बरोबर. त्यानंतर जी महाराष्ट्र राज्याची प्रक्रिया आहे ती 1 जुलै ऑगस्टपासून सुरू होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा सर्वांसाठी रजिस्ट्रेशन MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्वांचं रजिस्ट्रेशन आपल्याला या राऊंडमध्ये करावं लागतं CET सेलकडे 1000 रुपये भरून. त्यामुळे BMS BUMS BHMS साठी किंवा MBBS BMS BHMS साठी MBBS पासून सगळ्या फिजिओथेरपीपर्यंत सगळ्यांसाठी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. वास्तविक पाहता CET सेलचं तसं नोटिफिकेशन नाही. ॲक्च्युअली जे काही सेंट्रलनं दिलेलं आहे आपल्याला नॉर्म्सनुसार आपण 1 ऑगस्ट म्हणतोय, परंतु प्रत्यक्षात राऊंड लागण्याची डेट ती असू शकते. रजिस्ट्रेशन आजपासून जवळपास आज 12 तारीख आहे, एक रजिस्ट्रेशन मात्र सुरू व्हायला 25 तारखेच्या दरम्यान सुरू होईल. ज्यावेळेस सुरू होईल मी तुम्हाला त्यावेळेस सांगेन. त्यामुळं BMS BHMS आणि फिजिओथेरपी किंवा याचीच प्रोसेस किंवा MBBSची सर्वांची CET सेलची महाराष्ट्र राज्याचं रजिस्ट्रेशन एकत्रित सुरू होतं. रजिस्ट्रेशन करून ठेवलं जातं आणि पहिले 2 राऊंड MBBS BDSचे लावले जातात आणि नंतर BMSचे आणि BHMS आणि BUMSचे राऊंड लावले जातात आणि त्याच वेळेस सायमल्टेनियसली फिजिओथेरपी सुद्धा राऊंड लावले जातात. मात्र रजिस्ट्रेशन मात्र MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्वांना सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. ती प्रक्रिया सुरू झाली नाही. CET सेलचं ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत काही काळजी करण्याचे काम नाही. आत्ताचा जो राऊंड आहे तो म्हणजे 21 तारखेला जो सुरू होणार आहे त्यामध्ये फक्त MBBS BDS deemed all India कोट्याचं 15% म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे मार्क जवळपास ओपन EWS आणि OBC या कॅटेगरीला 520च्या वरती आहेत त्यांनाच फक्त ऑल इंडियामध्ये गव्हर्नमेंटसाठी भाग घ्यायचा येतो. त्याचबरोबर डीम्ड कॉलेजमध्ये मात्र जस्ट इलिजिबल असतील तरी 2,05,000 भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना BMS महाराष्ट्रामध्ये घ्यायचं आहे, MBBS महाराष्ट्रात घ्यायचं आहे, त्याची प्रोसेस ही आत्ताची नाही, 1 ऑगस्टच्या दरम्यान होते किंवा CET सेलचं अधिकृत जे नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आपल्याला होणार आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की BMSची प्रोसेस कधी सुरू होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.